तदनंतर आमचे मुलुंड तालुका अध्यक्ष योगेश भाऊ शीलवंत हे या कार्यक्रमाला शुभेच्छा देतील.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज या सर्व महापुरुषांना तसेच महामातांना त्रिवार वंदन करून आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ईशान्य मुंबई जिल्हा युवकांचे अध्यक्ष हे आपल्या नवीन संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी मोठ्या प्रमाणात भीम उत्सव साजरा करत असतात. याही वर्षी त्यांनी पायंड्याप्रमाणे आज या ठिकाणी 18 मार्चच्या दिवशी त्यांनी भूमिपूजन या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यासाठी या ठिकाणी आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या भीम महोत्सवाला Republican Party of India Mulund तालुक्याच्या वतीने आम्ही सर्वजण सहभागी तर आहोतच, परंतु अतिउत्साहामध्ये हा भीम महोत्सव पार पाडण्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभागी होऊन हा उत्सव संपूर्ण जगामध्ये ज्याची नोंद घेतली जाते असा हा भीमाचा उत्सव मोठ्या जल्लोषात आपण साजरा करू अशी शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम. नमस्कार.